पूर्ववत करावा असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल, काय भावना आहे?
सरकारला घरी बसलेल्या बायकांना म्हणजे लाडकी बहीण योजना राबवता येते, पण आम्ही कष्ट करतो, राब राब राबतो उन्हातानाचं. आता तर फ्रीवाले आहेत किंवा महिलांना अर्ध तिकीट आहे, मग भरपूर गर्दी वाढली आहे, पण आमच्याकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही. घर बसल्या बायकांना बसून पगार देते, पण आम्ही कष्ट करणारे ना, आम्हाला पगार देत नाही सरकार. वाईट इतकंच वाटतंय.
जय महाराष्ट्र. महायुती सरकारने निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये विजय मिळवण्यासाठी, फायदा मिळवण्यासाठी लाडकी बहीण योजना आणली. मागचा पुढचा कोणताही विचार केला नाही की त्या योजनेसाठी येणार निधी कसा येईल, काय होईल, कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही. केवळ निवडणुका हे एकमेव उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं. निवडणुकीच्या काळात देखील आम्ही लाडक्या बहिणींना 1500 ते 2100 करू असं खोटं आश्वासन दिलं, पण आज ज्यावेळेस आपण बघतोय तर परिस्थिती वेगळी आहे. पहिली गोष्ट म्हणजे लाडक्या बहीण योजनेमध्ये पात्र महिलांना कात्री लावण्यात आली. म्हणजे निवडणुकीच्या अगोदर, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जेवढ्या लाडकी बहीण योजनेला पात्र महिला होत्या त्या आता कमी करण्यात आलेल्या. दुसरी गोष्ट, 2100चं जे आश्वासन दिलेलं होतं ते देखील पूर्ण केलं नाही. आणि आता या ज्या महिला कर्मचारी ताई आहेत ST महामंडळातल्या, यांची जी एक प्रतिक्रिया आहे ही खूप बोलकी आहे. आज अंगणवाडी सेविका असतील, ST महामंडळातील कामगार असतील किंवा सरकारी विभागातील अनेक कामगारांना त्यांचे पूर्ण पगार मिळत नाहीत किंवा अर्धवट पगार मिळतात, अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी आहेत. विशेषतः सरकारी कार्यालयांमध्ये कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या लोकांना याचा खूप जास्त त्रास होतो. तर या सगळ्या गोष्टीबाबत सरकारचं नियोजन काय आहे? आज जर एक महिला कंडक्टर जी ST महामंडळाची सेवा करते, ती महिला कंडक्टर जर एवढ्या पोटतिडकीला येऊन बोलत असेल तर सरकारने योजना नेमकी कुठल्या पद्धतीने राबवली आहे याचा गांभीर्यपूर्वक विचार केला गेला पाहिजे. म्हणजे लाडकी बहीण योजना या राबवताना सरकारने कुठल्याही पद्धतीचा विचार केला नाही, केवळ निवडणूक हे एकमेव उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं. आणि आज माणिकराव कोकाटे असतील किंवा सरकारमधल्या अनेक कोणीही व्यक्ती कायम असं बोलताना आपण बघतो की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर ताण आलाय वगैरे वगैरे या गोष्टी. पण मुळात मागेही मी अनेकदा व्हिडिओमधून म्हणालो होतो की कोणत्याही प्रकारची अशी योजना राबवताना एक सर्वंकष विचार झाला पाहिजे. म्हणजे यापूर्वी देखील लोकांच्या खात्यामध्ये येणारे पैसे अशा प्रकारच्या योजना राबवण्यात आल्या आहेत ना, ते काही वाईट नाही आहे. 1500 रुपये जर एखाद्या महिलेला मिळत असतील, विशेषतः ग्रामीण भागामध्ये 1500 रुपये खूप असतात, त्याच्यात आनंदच आहे. पण ती योजना राबवताना एक चांगला विचार व्हायला हवा, तो एक चांगला निकष ठेवायला हवा होता. ती कुठलीही गोष्ट केली नाही. केवळ विधानसभा निवडणूक हे एकमेव उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आणि त्याचा परिणाम हा असा डोळ्यासमोर येतो.
आज लाडक्या बहीण योजनेमुळे जर एका महिला कंडक्टरवर रडण्याची वेळ येत असेल तर हा सरकारचा नाकर्तेपणा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. याच्यावर सरकारने गांभीर्यपूर्वक विचार करून महिलांना जे 2100चं आश्वासन दिलं होतं त्याचा देखील विचार केला पाहिजे आणि सोबत या महिला कंडक्टरच्या आश्वासनाचा देखील विचार केला पाहिजे. जय महाराष्ट्र.